ऋषभवीर हात वरती करा, ऋषभवीर. हो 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 हो. दत्तावस्था ऋषभवीर यांचा सुद्धा एक सत्कार करून घ्या. त्याने सुद्धा एक आपला चिरंजीव तयार केलाय मल्लविद्येला. एक नंबरची आता लगेच कुस्ती लावली जाणार. वर्षाला चंद्रकांत पाटील सर असतात पुसाळेकर. चालू वर्षी तुकाराम मामा ऐकताय का सरपंच? तानाजी पाटील इथे माझ्या बाजूला आहेत, तानाजी पाटील.
ते बी पुतणीच आहेत आमचे.
असं का? चंद्रकांत सर या वर्षी नाहीत. तिकडं मात्र कब्जा विकास मोरबाळेचा. एकचाक एकचाक एकचाक. गावाचं नाव एकचाक. टाळी वाजवा. परिणामीचे पोरग विकास मोरबाळे विजय. शाहूवाडीला सराव करतोय. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय प्रकाश काळेंचा पठ्ठा.
हे पहा, यात्रा कमिटीतर्फे विकास मोरबाळेचा सत्कार करण्यात येत आहे.
हो,
आनंदा पाटील,
सुरेश चौगलेचा बादशाह परिणमीनाचं पोरग आनंदा पाटील यांच्या वतीनं शंभर,
वस्ताद फिरत राहा की.
चंदारनाथा चौगले शंभर.
वस्ताद
धनावा तुमच्या हातात घ्या.
विठ्ठल,
वस्ताद फिरत राहा की.
मान्य विकास पाटील यांच्या वतीनं शंभर, दत्ता पाटील शंभर, अजित कुमार. आज चला, एक नंबर लगेच कुस्ती लावली जाणार आहे. तुकाराम पाटील एक नंबर. कुणा कुणाच्या हस्ते नावं पुकारा.
यात्रा कमिटी आम्ही येतो.
सरपंच अनिल पाटील यांच्या वतीनं विकासला शंभर. आणि हो
हे विठ्ठल.
महाराष्ट्र चॅम्पियन प्रकाश काळेंचा पट्टा विजय झाला. त्या बाजूला महेश पाटील.